नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आणि आजच्या या खास रिपोर्टमध्ये देखील आपलं स्वागत आहे. तर रिपोर्ट सुरू करण्या अगोदर सर्वप्रथम news Marathi twenty four by सेव्हनच्या सर्व दर्शकांना news Marathi twenty four by सेव्हनच्या वतीनं महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर जगभरातील लोक गेल्या शतकापासूनच आठ मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा करतात.
विद्याः समस्ताः तव देवी भेदाः स्त्रियः समस्ताः सकला जगत्सु। सभी विद्याएं देवी के ही विभिन्न स्वरूपों की अभिव्यक्ति है और जगत की समस्त नारी शक्ति में भी उनका ही प्रतिरूप है। हमारी संस्कृति में बेटियों का सम्मान सर्वोपरि रहा है।
लैंगिक विषमता आणि भेदभावाबद्दल जागरूकता वाढवताना महिलांच्या वक्तृत्वाचा सन्मान करण्यासाठीचा आणि तो साजरा करण्यासाठीचा हा जागतिक दिवस. पण हा दिवस इतका महत्त्वाचा का आहे? या आंतरराष्ट्रीय महिला दिनाची सुरुवात नेमकी कशी झाली? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आज आपण या खास रिपोर्टमध्ये सोडवणार आहोत. तर आंतरराष्ट्रीय महिला दिन हा कामगार महिलांच्या हक्कांसाठी झालेल्या चळवळीतून निर्माण झालेला दिवस. एकोणीसशे आठ मध्ये पंधरा हजार महिलांनी कामाचे तास कमी व्हावेत, चांगलं वेतन मिळावं आणि मतदानाचा हक्क मिळावा या अनेक मागण्यांसाठी न्यूयॉर्क शहरात एका मोर्चा काढला होता. वर्षभरानंतर अमेरिकेच्या सोशलिस्ट पार्टीनं लगेचच पुढच्या वर्षी हा दिवस राष्ट्रीय महिला दिन म्हणून घोषित केला. त्यानंतर क्लारा झेटकिन यांनी एकोणीसशे दहा मध्ये आंतरराष्ट्रीय महिला दिनाची सुरुवात केली. क्लारा झेटकिन या जर्मन कम्युनिस्ट आणि स्त्रियांच्या हक्कांसाठी काम करणाऱ्या एक कार्यकर्त्या होत्या. या दिवसाला एक आंतरराष्ट्रीय सोहळा बनवण्याची कल्पना देखील त्यांच्याकडूनच आली. एकोणीसशे दहा मध्ये कोपेनहॅगन इथे झालेल्या कामगार महिलांच्या आंतरराष्ट्रीय परिषदेत त्यांनी हा मुद्दा उपस्थित केला. या परिषदेत उपस्थित असलेल्या सतरा देशांतील शंभर महिलांनी एकमतानं त्यांना जोरदार पाठिंबा दिला. ऑस्ट्रिया, डेन्मार्क, जर्मनी आणि स्वित्झर्लंडमध्ये एकोणीसशे अकरा मध्ये पहिला आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करण्यात आला. एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये संयुक्त राष्ट्रसंघानं देखील त्याला अधिकृत मान्यता दिली. एकोणीसशे अकरा मध्ये संयुक्त राष्ट्रसंघानं स्वीकारलेली पहिली थीम ही भूतकाळाचं सेलिब्रेशन, भविष्याचं नियोजन अशी होती. आंतरराष्ट्रीय महिला दिनासाठी क्लारा झेटकिन यांची मूळ कल्पना ही कोणत्याही एका विशिष्ट दिवसाशी संबंधित नव्हती. एकोणीसशे सतरा मध्ये युद्धकालीन संपात रशियन स्त्रियांनी ब्रेड आणि शांतीची मागणी केल्यानंतर आठ मार्चचा दिवस या तारखेची निवड करण्यात आली. तर संपाच्या चार दिवसानंतर झारला सत्ता सोडावी लागली आणि तात्पुरत्या सरकारनं महिलांना मतदानाचा हक्क दिला. त्या काळी रशियात वापरात असलेल्या ज्युलियन कॅलेंडरनुसार तेवीस फेब्रुवारीपासून महिलांचा संप सुरू झाला.
ग्रेगोरियन कॅलेंडरमध्ये ती तारीख आठ मार्च अशी आहे. आंतरराष्ट्रीय महिला दिन हा अनेक देशांसाठी राष्ट्रीय सुट्टीचा दिवस असतो. चीनमध्ये स्टेट काउन्सिलिंगच्या सल्ल्यानुसार अनेक महिलांना अर्ध्या दिवसाची सुट्टी दिली जाते. तर जगभरात मोर्चे, चर्चा, मैफिली, प्रदर्शन आणि वादविवाद असे हजारो कार्यक्रम आयोजित केले जातात. दोन हजार चोवीस मध्ये फ्रान्समध्ये झालेल्या आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या दिवशी फ्रान्सच्या राज्यघटनेत गर्भपाताचे अधिकार समाविष्ट करण्यात आले होते. इटलीमध्ये आंतरराष्ट्रीय महिला दिनाला फेस्टा डेला डोना असं म्हणतात. तर तिथे या दिवशी मिमोसा ब्लॉसम ही लोकप्रिय फुलं भेट म्हणून दिली जातात. रशियात फुलांची विक्री साधारणपणे आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या आसपासच दुप्पट होते असं म्हटलं जातं. तर एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करणाऱ्या युगांडामध्ये सरकार दरवर्षी एक वेगळी थीम सुद्धा निवडते. सर्बिया, अल्बानिया, मेसेडोनिया आणि उझबेकिस्तानमध्ये काही देशांमध्ये मदर्स डे आणि आंतरराष्ट्रीय महिला दिन एकाच दिवशी येतात. तर अमेरिकेत मार्च हा संपूर्ण महिनाच महिलांच्या इतिहासाचा महिना म्हणून साजरा केला जातो. अमेरिकन महिलांच्या कर्तृत्वाचा सन्मान करण्यासाठी दरवर्षी जारी करण्यात येणाऱ्या अध्यक्षीय घोषणेत महिलांचा गौरव करण्यात येतो. मादागास्कर आणि नेपाळमध्येही या दिवशी महिलांसाठी अधिकृत सुट्टी असते. आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या वेबसाईटनुसार जांभळा, हिरवा आणि पांढरा हे आंतरराष्ट्रीय महिला दिनाचे रंग आहेत. त्यात म्हटलं आहे की जांभळा रंग न्याय आणि प्रतिष्ठेचं प्रतीक आहे, हिरवा रंग आशेचं प्रतीक आहे आणि पांढरा रंग हे शुद्धतेचं प्रतिनिधित्व करतं. तर या रंगाचा वापर एकोणीसशे तीन मध्ये ब्रिटनमधील महिलांच्या मतांसाठी लढण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या Women Social and Political Union या गटानं केला होता. दोन हजार पंचवीस साठी संयुक्त राष्ट्रांची थीम सर्व महिला आणि मुलांसाठी हक्क, समानता, सबलीकरण ही आहे. तर याचं उद्दिष्ट पुढील पिढीला शाश्वत बदलासाठी सक्षम करणं हा आहे. तर आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या संकेतस्थळानं हॅशटॅग ॲक्सेसिलरेट ॲक्शन ही थीम निवडली आहे. तर ही संस्था जगभरातील लोकांना हॅशटॅग I W D दोन हजार पंचवीस आणि ॲक्सेलरेट ॲक्शन हॅशटॅग वापरण्यास प्रोत्साहित करतं. तसेच महिला आणि मुलींसोबत ऐक्य दर्शवण्यासाठी या महत्त्वपूर्ण उत्सवाबद्दल सकारात्मक संदेश प्रस्थापित केले जातात. तर हा दिवस स्त्री पुरुष समानतेला चालना देण्यासाठी कृतीचं आवाहन करत असल्याचं आयोजकांचं म्हणणं आहे. तर दोन हजार तेवीस मध्ये लैंगिक हिंसाचाराच्या तीन हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी घटनांमध्ये वाढ झाल्याची पुष्टी संयुक्त राष्ट्रांनी केली आहे. ती दोन हजार बावीसच्या तुलनेत पन्नास टक्केनं वाढली आहे. यात पंच्याण्णव टक्के पीडित महिला आणि मुलींचा समावेश आहे. तर युनिसेफच्या म्हणण्यानुसार अंदाजे एकशे एकोणीस दशलक्ष मुली या शाळेत न जाण्याची धक्कादायक बाब समोर आली आहे.
तर जागतिक बँक समूहाच्या दोन हजार चोवीसच्या अहवालानुसार पुरुषांना मिळणाऱ्या कायदेशीर अधिकारांपैकी केवळ दोन तृतीयांश अधिकार हे महिलांना मिळतात. तर दोन हजार चोवीस मध्ये जागतिक जवळजवळ अर्ध्या लोकसंख्येच्या मोठ्या निवडणुका होत्या, पण त्यात वीस वर्षांपासून महिला प्रतिनिधित्वाच्या वाढीचा दर हा सर्वात कमी होता. तर U N women दोन हजार चोवीस जेंडर स्नॅपशॉटच्या अंदाजानुसार सर्व महिला आणि मुलींना गरिबीतून बाहेर काढण्यासाठी आणखी जवळपास एकशे सदतीस वर्ष लागतील. पुरुषांच्या कल्याणाबद्दल जागरूकता वाढवणं आणि सकारात्मक आदर्श अधोरेखित करणं हा यामागचा मुख्य उद्देश आहे. गेली अनेक वर्ष कॉमेडियन रिचर्ड हेरिंग यांनी आंतरराष्ट्रीय पुरुष दिन नसल्याबद्दल संतापलेल्या लोकांना एक्सवर उत्तर देऊन प्रत्येक आंतरराष्ट्रीय महिला दिनी घरगुती हिंसाचाराविरोधात मदतीसाठी दान म्हणून हजारो पौंड गोळा करतात. तर दोन हजार तेवीस मध्ये वीस ते चोवीस वयोगटातील पाच पैकी एक महिलेचा विवाह हा अठरा वर्ष पूर्ण होण्याआधीच झाला होता. जगभरात दोन हजार तेवीस मध्ये सुमारे एकावन्न हजार शंभर महिला आणि मुलींची त्यांच्या जोडीदाराकडून किंवा कुटुंबातील इतर जवळच्या सदस्यांकडून हत्या करण्यात आली आहे. आंतरराष्ट्रीय पुरुष दिन हा का नाहीये असा प्रश्न नेहमीच पुरुषांना पडतो. तर एकोणीसशे नव्वद पासून एकोणीस नोव्हेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय पुरुष दिन म्हणून देखील साजरा करण्यात येतो. तर या दिवसाला संयुक्त राष्ट्रसंघानं मान्यता दिली नसली तरी ब्रिटनसह जगभरातील ऐंशीहून अधिक देशांमध्ये हा दिवस साजरा करण्यात येतो. आयोजकांच्या म्हणण्यानुसार हा दिवस पुरुषांसाठी, त्यांच्या कुटुंबासाठी आणि समाजासाठी जी सकारात्मक मूल्य रुजवतात त्यावर केंद्रित आहे.
उंबरठ्यापलीकडे झेप घेण्याची इच्छाशक्ती बाळगून विजयाचा नवा संकल्प करणं हीच माझी भरारी. संकट कितीही मोठं असो, न डगमगता स्वतःची लढाई स्वतः लढत त्याला तोंड देणं हीच माझी भरारी. समोर येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या नजरेत आपल्याविषयीचा आदर निर्माण करणं हीच माझी भरारी. माझं यश पाहून माझ्या इतर बहिणींनी सबल होऊन स्वतःची भरारी निश्चित करणं हीच माझी भरारी. गंमत म्हणजे माझी दैनंदिनी लिहिताना माझं यश माझ्याच हातून लिहिलं जाणं ही सुद्धा माझी एक भरारीच. यशाच्या प्रत्येक पायरीवर उभं राहून मुक्त श्वास घेऊन भरारी मारणाऱ्या त्या नारी शक्तीला आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
तर आजच्या खास रिपोर्टमध्ये आपण इथेच थांबत आहोत. पुन्हा एकदा सर्व दर्शकांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर अशाच वेगवेगळ्या माहितीवर वेगवेगळे खास रिपोर्ट पाहण्यासाठी पाहायला विसरू नका news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.